नमस्कार, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, सर्व लाडक्या बहिणींना एक विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर ज्या महिलांचे वडील वारलेले आहेत, ज्या महिलांचे पती वारलेले आहेत, तर त्यांच्यासाठी आता शासनाने ई के वाय सीमध्ये बघा बदल करण्यात, म्हणजे जो ऑप्शन आहे तो वेबसाईटमध्ये ऑप्शनवर बदल करण्यात आलेला आहे. संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यांचा जो तोडगा आहे तो निघालेला आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघू शकता, भरपूर महिला ज्या होत्या तर महिला त्या कमेंट करत होत्या की आमचे वडील वारलेले आहेत, पती वारलेले आहेत, तर आता शासनाने यावर काही ना काही तोडगा काढायला हवा. त्यासाठी आता शासनाने नवीन त्याच्यावर तोडगा काढलेला आहे, नवीन त्याच्यावर उपाय काढलेला आहे. संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महत्त्वाची मोठी अपडेट. तर लाडक्या बहिणींसाठी मोठा मोठी अपडेट आहे, दिलासा देणारी मोठी बातमी समोर आलेली आहे. तर महिलांसाठी वेबसाईटमध्येच आता होणार बदल, आदिती तटकरे मॅडम म्हणाले आहेत. बघा, तर काय म्हणाले आहेत, तर गेल्या काही महिन्यांपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती माझी लाडकी बहीण योजना मोठे बदल करण्यात आले असून या नियमांमुळे लाखो महिलांना बाद करण्यात आलेला आहे. संपूर्ण जी माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, तर जे मंत्री आहेत बालविकास, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे काय म्हणाले आहेत, मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत वेबसाईटमध्ये काही तांत्रिक बदल सुरू असल्याची माहिती दिलेली आहे. ई के वाय सी प्रक्रियेत होणाऱ्या विलंबनाचे कारण म्हणजे या सुधारणा असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. राज्यातील काही महिलांसाठी स्वतंत्र पर्याय वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तर बघू शकता, राज्यातील महायुती सरकारला दुसऱ्यांदा यश मिळवून दिलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून सध्या गोंधळाचे वातावरण तयार झालेलं आहे. आणि या योजनेमध्ये आतापर्यंत पंधरा हप्ते महिलांच्या खात्यावर देण्यात आलेले आहेत, पण अद्याप सोळावा हप्ता मिळालेला नाही. यावरून सत्ताधाऱ्यांमध्ये विरोधकांवर टीक जोरदार टीका केली जात आहे की ही योजना आता सरकार गुंडाळणार असल्याचा दावा देखील करण्यात येत आहे. यासाठी ई के वाय सीची घाट जो होता तर तो घातल्याचा दावा करण्यात येत होता. दर महिन्याला बघा तुम्हाला सोळा दरम्यान सोळावा हप्ताही तटला. यावरून राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलेले असून त्यांच्या लाडक्या बहिणींना ई के वाय सी करताना अडचणी येत असल्याने सोळा सोळावा हप्ता महिलांच्या खात्यावर वळता झाल्याचे नसल्याने त्यांनी म्हटलेलं आहे. बघा, जमा झालेला नाही काही काही महिलांना सोळावा हप्ता. तसेच तुम्ही इथं बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत अनेक गोष्टी समोर येत आहेत. तर यात ई के वाय सी करून देखील राज्यातील लाडक्या बहिणींना समस्या समोर येत आहेत.
गेल्या अनेक महिन्यांपासून ई के वाय सीची जी प्रक्रिया आहे ती करताना मोठ्या अडचणींचा सामना लाडक्या बहिणींना करावा लागत आहे. बघा, त्यामुळे आता सर्व्हर डाऊन, कधी ओ टी पी न येणे, तर या समस्यांसह ज्या लाडक्या बहिणींची एकल माता, घटस्फोटित महिला अथवा महिलांचे वडील नाहीत अशा महिलांना ई के वाय सी करता येत नव्हती. बघा, तर त्यासाठी आता मोठा जो आहे तो उपाय त्यावर निघालेला आहे. या समस्यांमुळे अनेक महिलांची ई के वाय सी थांबली असून त्यांना योजना मिळणार नसल्याची शक्यता निर्माण झाली होती. यावरून आता मंत्री आदिती तटकरे यांनी वेबसाईटमध्ये बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचप्रमाणे सध्या यावर आता काम सुरू असल्याचेही त्यांनी सांगितलं आहे. ई के वाय सीमध्ये वेळ लागत असल्याचेही आता समोर आले असून आदिती तटकरे यांनी देखील सांगितलं आहे की यामध्ये बघा आता काय बदल झालेला आहे. या समस्यांमुळे अनेक महिलांना ई के वाय सी थांबली असून त्यांना आता वेबसाईटमध्ये बदल केलेला आहे आणि त्याचप्रमाणे सुरू असल्याने ई के वाय सी वेळ लागत असल्याचे आता समोर येत असून आदिती तटकरे मॅडम यांनी देखील हेच कारण असल्याचे समोर आलेलं आहे. बघा, पुढे बघू शकता लाडक्या बहिणींनो, मंत्री आदिती तटकरे यांनी या वेबसाईटमध्ये बदल केलेले आहेत आणि यात तुम्ही आता बघू शकता की सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक मदत दिली जाते. या योजनेतील सप्टेंबर महिन्याचा हप्ता दहा ऑक्टोबरपर्यंत जमा झाला होता आणि दिवाळीपूर्वी हा हप्ता जमा होण्याची अपेक्षाही होते. मात्र अद्याप सोळावा हप्ता महिलांच्या खात्यावर वळता झालेला नाही. तर ई के वाय सी करण्याची अंतिम मुदत तारीख अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत देण्यात आलेली आहे. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडकी बहीण योजनेबाबत आदिती तटकरे मॅडम काय म्हणाल्या, त्या म्हणाल्या की वेबसाईटवर काही बदल सुरू झालेले आहेत, त्यामुळे ई के वाय सीची प्रक्रिया थोडा वेळ लागत आहेत आणि हे बदल जे आहेत हे कोणत्या महिलांसाठी केले जात आहेत, ज्या महिलांचे पती नाहीत, वडील नाहीत अशा महिलांसाठी वेबसाईटवर नवीन सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. बघा, तसेच ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण होण्यास किती वेळ लागेल, तर आदिती तटकरे मॅडम म्हणाले की ही प्रक्रिया पूर्ण लवकरच पूर्ण केली जाईल आणि ही योजना कोणत्याही राज्याशी संबंधित आहे. तर ही योजना महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी आहे आणि लाडकी बहीण योजनेचा उद्देश काय आहे बघा, महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाच्या आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा घडवण्यासाठी ही योजना राबवण्यात येत आहेत. बघा, तसेच अगोदरच मी तुम्हाला सांगितलं की ही जी योजना आहे ती महिला सक्षमीकरणासाठी ही योजना आहे, महिलांना रोजगार रोजगार देण्यासाठी ही योजना आहे. तसेच त्यांना जे आहेत ते व्यवसायामध्ये त्यांना लोन सुविधासुद्धा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. बघा, त्यांना तीस हजारसुद्धा बँका लोन देत आहेत, कोणाला एक लाख रुपये पण देत आहेत. बघा, बचत गटमध्ये एक लाख एक एक लाख सर्व लाडक्या बहिणींना हे लोन दिले जात आहे. मुंबई बँकेने हा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये आजूबाजूच्या सर्व महिलांना हे लोन उपलब्ध झालेले आहे. हळूहळू सर्व महाराष्ट्रामध्ये हे लोन उपलब्ध होणार आहे आणि लाडक्या बहिणींसाठी त्यांना स्वतःचा व्यवसाय करता यावा, त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहता यावे, त्यासाठी लाडक्या बहिणींना मोठ्या प्रमाणावर लोनसुद्धा दिले जात आहे. बघा, काही काही लाडक्या बहिणींनी जे आता अठरा ते वीस हजार जे जमा झाले आहेत लाडकी बहीण योजनेचे, तर त्यामध्ये त्यांनी स्वतःचा व्यवसायसुद्धा सुरू केलेला आहे. बघा, काही काही लाडक्या बहिणींनी बघा कटलेरीचा व्यवसाय सुरू केलेला आहे, तर काही लाडक्या बहिणींनी साडींचा व्यवसाय सुरू केलेला आहे, तर काहींनी वेबसाईट म्हणजे वडापाव वगैरे जे नाश्त्याच्या गाड्या आहेत, गाड्या असतात त्या गाड्यासुद्धा टाकलेल्या आहेत. काही काही लाडक्या बहिणी, काहींनी रिक्षा चालकाचंसुद्धा काम केलेलं आहे. म्हणजे अशा भरपूर काही लाडक्या बहिणींना शासनातर्फे मदत झालेली आहे, त्यांच्या हाताला काम मिळालेलं आहे, त्यांना रोजगार मिळालेला आहे. तर अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि शासन त्यांना आता लव लवकरच नवनवीन मोठमोठे निर्णय घेणार आहेत. लाडक्या बहिणींच्या हितासाठी, त्यांच्या फायद्यासाठी सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देत असतो. त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर लाडक्या ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओ.